मोठ्या प्रमाणावर व्ही एफ एक्स असलेली ही पहिली मराठी फिल्म असू शकेल कदाचित.
हं, हं.
मराठी सिनेमाचा टॉम क्रूज आहे ललित.
त्यांचा ऑरा वेगळाच आहे.
हं.
When sir explained the character, I was just sitting like a school child. I was like, oh sir, okay, got it, got it.
एवढ्या दोन सुंदर माझ्या नायिका आहेत याच्यामध्ये, मी का बदलीन माझं नशीब?
<chuckles> का बरं? <laughs>
Hats off to Lalit and also hats off to me. We learned it within a day. <laughs> I don't know how.
आपल्या आयुष्यात जी माणसं येतात ना तीच आपले तिकीट असतात नशीब बदलायची, आणि ते आपलं नशीब बदलत असतात.
हं. हं, हं.
सरांनी खूप चुकीच्या सवयी लावल्यात आम्हाला, आता आम्ही दुसरं कोणाबरोबरच काम नाही करू शकणार.
का बरं?
लग्नानंतर बायकोमध्ये मैत्रीण शोधायची असते.
एक वेळ बायको मैत्रीण होऊ शकते, पण मैत्रीण बायको होणं, हो हो नो सर.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar, Ultra Marathi BUZZ तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एकवीस ऑक्टोबरला प्रेमाची आतषबाजी करायला ही कमाल मंडळी माझ्याबरोबर आली आहेत. हॅलो,
हाय.
हाय.
कसे आहात?
मस्त.
कशी चालू आहे लव्ह स्टोरी? <laughs>
कमाल चालू आहे.
सिनेमात खूप छान. <laughs>
आणि पर्सनली छान छान.
हो, एकदम.
पर्सनली नॉन एक्झिस्टंट, पण yes.
ललित तर याचं उत्तर कधीच देणार नाही, आम्हाला माहिती झालंय आता.
Most curious about Lalit, everyone is.
बघ आता तू विचारलास तर कदाचित सांगेल तरी.
अरे असं पण मी तुम्हाला सांगू शकत नाही ना.
<laughs> वा वा, पण कमाल ट्रेलर घेऊन आलात. आणि मी मगाशी सतीश सरांना पण तेच म्हटलं की काहीतरी वेगळं बघायचं असतं ते आणि काहीतरी वेगळं दिसलं की छान वाटतं, तसं वाटतंय फिल्ममध्ये.
Thank you.
कारण आम्हाला प्रेमाची गोष्ट दोन म्हटलं की नॅचरली आपण प्रेमाची गोष्ट एकला थोडंसं कम्पेअर करायला बघतो किंवा त्याच्याशी रिलेटेड, पण ट्रेलर तर एकदम वेगळा आहे.
हम्म, हम्म.
हे ते नाहीये, हे काहीतरी वेगळं आहे, हे प्रेम वेगळं आहे आणि ही प्रेम करण्याची पद्धत खूप वेगळी आहे आणि ही पद्धत वेगळी पद्धत वेगळी कास्ट घेऊन येते. ही कास्ट आम्ही कधी इमॅजिनच केली नव्हती.
हो.
<laughs>
आम्ही पण. <laughs>
अं, मला रिधिमापासून सुरू करते, कारण पहिली मराठी फिल्म आहे. दोघांची कामं बघितली होती आधी, ह्यांच्याबरोबर काम करायचं म्हटल्यावर काय होतं?
ऑनेस्टली नाही, अं, पण आफ्टर वर्किंग विथ देम मी अ, त्यांचे खूप प्रोजेक्ट्स बघितले.
हम्म.
फॉर एक्झाम्पल, तिची पाणीमध्ये she is playing a simple girl, who can ever imagine.
हम्म.
अशी पण ती खूप सिम्पल आणि स्वीट आहे, पण she is playing a villager in it and so beautifully done. Lalit is known as the chocolate boy, and somewhere in the comments I also read uh, आमचं टॉम क्रूज, मराठी सिनेमाचं टॉम क्रूज आहे ललित.
<laughs>
तर I love that that I am getting to work with such talented actors who are also like my friends.
हम्म.
आमची मैत्री uh, झाली आहे, सो I like that आणि that really adds to our scenes.
हम्म.
आणि माझी पहिली फिल्म, सतीश सरांचं डिरेक्शन, एव्हरेस्ट फिल्म्स बरोबर, I mean, I don't think I could have asked for a better Marathi debut.
वा, क्या बात. ललित, हम्म, ही रोबोट बहू येणार आहे तुझ्या <laughs> प्रेमाची गोष्ट दोन मध्ये, माहिती होतं हे सगळं?
बहू हमारी रजनीकांत.
<laughs>
नाही, पण मला मला खरंच खूप कुठून तुम्ही येताय एकतर त्याच्यामुळे काय होतं की जिथून तुम्ही आलेले असतात तुमचं एक वेगळ्या पद्धतीचे एक अपब्रिंगिंग असतं, कामाबद्दलचंही असतं आणि ते तुम्ही घेऊन आलेलं असतात.
हम्म. बर. हम्म.
मला वाटतं की तिने चाइल्ड ॲक्ट्रेस म्हणून रुचाने पण बरंच काम केलेलं आहे, तिने वेगळ्या लोकांबरोबर काम केलेलं आहे, ती एका वेगळ्या इंडस्ट्रीमधून काम करून आलेली आहे.
हम्म, हम्म.
तर ते जेव्हा येतात ना तेव्हा ते एक वेगळा अनुभव घेऊन येतात तुमच्याबरोबर आणि त्याने मग तुमचं काम, मला वाटतं की मग ते इक्वेशन बदलतं, ते नेहमीचं नाही राहत, मग काहीतरी एक मॅजिक होतं आणि ते मॅजिक, ती जादू तुम्हाला या सिनेमात दिसेल.
हम्म. हम्म, हम्म. वा, रिचा, सेम क्वेश्चन आहे खरं तर. आदित्य तर फेवरेट आहेच.
एकदम एकदम सगळ्यांचाच.
<chuckles>
अ, मला खूप मजा आली अ, दोघांबरोबरही काम करायला. अ, ललित खूपच गिव्हिंग कोस्टार आहे, तो खूप समोरच्या व्यक्तीला देतो आणि he is a team worker, म्हणजे फक्त स्वतःसाठी सेल्फिश अजिबात नाही आहे, खूप सेल्फलेस आहे, खूप समोरच्यालाही देतो.
हम्म, हम्म.
स्वतःचा सीन नसेल तरी खूप सिन्सिअर, तेवढ्याच सिन्सिअरिटीने तो त्याच्या लाईन्स म्हणतो किंवा हे. आणि त्याला पण इनफॅक्ट तो खूप स्पॉन्टेनियस आहे.
हम्म, हम्म.
अ, प्रत्येक सीनमध्ये आपण, मला असं वाटतं सर आपण हे असं करूया का, असं असं त्याचं एक वेगळं हे असतं आणि ते नेहमी वर्क खूप छान होतं.
<chuckles> हा, हा.
अ, तर ते पण त्याच्याकडनं खूप ती स्पॉन्टेनिटी खूप शिकण्यासारखी आहे आणि तो कमालच आहे, अ, त्याच्यात काही वादच नाही. रिधिमाबरोबर माझे खूप सीन्स नाही आहेत, अ, पण मी बहू हमारी रजनीकांतची खूप मोठी फॅन आहे.
कमी. हम्म. <laughs> अ, अ.
ऑफकोर्स ऑफकोर्स माझ्या मते हिंदीत जो सिनेमा आत्ता अ, कृती सॅनन आणि ह्यांच्याबरोबर रिलीज झाला त्याच्या आधी तिने तो तिने तो कॉन्सेप्ट आणलाय, सो त्याचं क्रेडिट तिला जातं.
हम्म. <chuckles> करेक्ट. <laughs>
आणि अ, तिचा अ, हिंदी इंडस्ट्रीमधला खूपच अनुभव आहे आणि ती व्यक्ती म्हणूनही खूप छान आहे.
हम्म, हम्म.
I wish आमचे अजून सीन्स असते, पण नक्की नक्की.
प्रेमाची गोष्ट तीन मध्ये आपण आता. <laughs> वा, ललित, प्रेमाची गोष्ट दोन काय आहे तुझ्यासाठी? कसा आहे हा?
मॅजिकल आहे असं मी म्हणेन, कारण खरंच अशा खूप गोष्टी आहेत ज्या ज्या मी इमॅजिन नव्हत्या केल्या.
हम्म. हम्म.
एक तर सतीश सरांबरोबर काम करण्याची संधी मला या टप्प्यात मिळणं, त्याचबरोबर दोन नायिका आहेत आणि त्यांच्याबरोबरचं इक्वेशन खूप इंटरेस्टिंग आहे आणि आपल्या मराठीतला मला वाटतं सगळ्यात जास्त व्ही एफ एक्स असलेला हा सिनेमा आहे की इतक्या मोठ्या प्रमाणावर व्ही एफ एक्स असलेली ही पहिली मराठी फिल्म असू शकेल कदाचित आणि ते इतक्या सुंदररित्या झालेलं आहे.
हम्म, हम्म,
तर हे सगळंच इतकं अद्भुत मॅजिकल आहे, त्याच्यामुळे मला वाटतं की ह्या प्रेमाच्या गोष्टीमध्ये ना फक्त प्रेमाची गोष्ट नाहीच आहे, तर भरपूर गोष्टी नव्याने पहिल्यांदा होत आहेत.
हम्म.
मी त्याच्यामुळे मी फक्त मी ग्रेटफुल आहे आणि सगळ्यांना मी थँकफुल आहे की या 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 प्रोजेक्टचा मी भाग आहे.
तू आता व्ही एफ एक्सचा विषय काढलास, तर व्ही एफ एक्स बघायला जेवढं छान वाटतं ना, तेवढं शूट करताना तेवढंच कठीण येते, कारण काहीच नाहीये तुमच्या आजूबाजूला आणि तुम्हाला सगळं इमॅजिन करायचंय. मला तो किस्सा किंवा ते शूटिंगचा अनुभव ऐकायला आवडेल त्यावेळेचा.
<laughs> खूपच इंटरेस्टिंग होतं, कारण आपण आतापर्यंत बघत आलेलो असतो ना बरेच बरेच काही काही हॅरी पॉटर असेल, हे असेल, ते असेल, आपल्याला दिसत राहतं.
हं, हं. हां, हां.
किंवा जेव्हा आपण शूट करायला जातो आणि मग कळतं की अच्छा आता नाहीच आहे काहीतरी, तुम्हालाच इमॅजिन करायचं आहे आणि तुम्हाला एकट्यालाच इमॅजिन करायचंय ते काय जे दिसतंय तुम्हाला किंवा नाही दिसत आहे.
हं, हं, हं.
याच्यामध्ये मला एक तिकीट दिलं जातं जे ट्रेलरमध्ये तुम्ही बघितलंय, जादूचं नशीब बदलायचं तिकीट आहे ते.
हो, हो.
आणि ते तिकीट मला इमॅजिन करायचं होतं.
हं.
बरेच सीन आहेत त्याच्याबरोबर आणि त्याच्याबरोबर गमती जमती करायच्या होत्या. तर मला अर्थातच सरांची त्याच्यामुळे खूप, कारण की त्यांना जे दाखवायचं आहे ते मला मदत करायची आहे त्यांना दाखवण्यासाठी, तर ते आम्ही आमचं ट्युनिंग होणं गरजेचं आहे.
हं. हं.
त्यां ती क्लॅरिटी पाहिजे की नेमकं केवढं दाखवायचं आहे, काय दाखवायचं आहे त्याच्यानुसार, कारण नंतर व्ही एफ एक्सच्या टीमला त्याच्यावर काम करावं लागणार होतं.
हं, हं.
पण मला खूपच मजा आली. मला हे सगळं धमाल आणि हे करायला, म्हणजे हे आपण कारण आपण बघत आलेलो आहोत आता, आणि आता हे मला स्वतःला करायला मिळतंय त्या सगळ्या गोष्टी.
हां, हां.
मला आठवतंय ठाण्यात आम्ही जेव्हा शूट करत होतो रस्त्यावर, तेव्हा ट्रॅफिक करून त्याच्यावर आम्ही शूट करत होतो.
हं.
ते तिकिटाच्या मागे मी धावतोय, गर्दीतनं धावतोय, गाडीवर उभं राहून वगैरे त्याचा पाठलाग करतोय.
हं, हं, हं.
So it was fun.
तुमच्या दोघींच्या वाट्याला आहेत व्ही एफ एक्सचे सीन्स की फक्त ललितच्या आहेत? प्रत्येकाच्या ह्याला आहे?
नाही, आमच्या
सीन सारखं नाही.
हां.
सीन्स म्हणजे आम्ही आहोत त्याच्याबरोबर त्या सीन्समध्ये. मी, सॉरी, तुला बोलायचं?
हां.
नो नो
दोघीही बोला. <chuckles>
सो मी त्याच्याबरोबर आहे बऱ्याच सीन्समध्ये, आपल्या रिक्षामधला जो सीन आहे वगैरे त्याच्यात बरंच आहे.
हं. हं, हं.
तर ॲक्च्युली व्ही एफ जसं तो म्हणाला की ते ॲक्च्युली काही नाही आहे समोर, पण ते त्या पॉईंटला येऊन, फॉर एक्झाम्पल जर का एखादी गोष्ट येऊन थांबली तर ते बरोबर त्याच पॉईंटला बघायला लागतं आणि मग त्याचं आणि माझं मॅच पण झालं पाहिजे.
हं, हं.
तर त्याच्यात पण सतीश सरांचं ऑब्व्हियसली खूप गायडन्स होता, त्यामुळे मजा आली पण करायला.
आणि there is a अशी कॉन्सेप्ट असते फ्रीज फ्रेम, म्हणजे एकदा ते शॉर्ट झालं की we cannot move anything so that the placement remains there.
येस. हं, हं.
आणि व्ही एफ एक्सचे सीन्स माझ्याबरोबर जास्त नव्हते, पण I think the song येना पुन्हामध्ये we have used a bit of V F X. ते एक्सपिरियन्स मला मिळाला आणि V F X is the backbone of our film, so glad that I could experience it live.
मिळालाय. हं, हं, हं. क्या बात! अ, त्याच्यात आहे की नशिबाचं एक तिकीट मिळालं, नशीब बदलायला तुम्हाला, तुला रादर ते. जर खऱ्या आयुष्यात जर असं नशिबाचं तिकीट मिळालं तर आवडेल बदलायला स्वतःचं नशीब?
Oh wow.
काय आवडेल तुमच्या ह्याच्यातलं बदलायला? तिघांसाठी प्रश्न आहे हा, कोणीही चालू करा.
प्रेमाची गोष्ट दोन हा सिनेमा मी घेऊन येतोय. सतीश राजवाडे सर डिरेक्टर आहेत आणि एवढ्या दोन सुंदर माझ्या नायिका आहेत याच्यामध्ये.
ए, झालं. <chuckles> का बदल?
मी का बदलीन माझं नशीब?
<laughs>
हा, एव्हरेस्ट एंटरटेनमेंट संजय छाबरिया ही प्रोड्यूस करतायत, त्यांनी प्रोड्यूस केलेली फिल्म आहे.
हां. रिलीज नंतर बदलशील ना? <chuckles> हां.
का बदलू मी? मी दिवाळीत आमचा सिनेमा रिलीज होतोय पाडव्याला, मी का बदलू?
<laughs> हे जे काय प्रमोशनल एक एक वाक्य येत ठीक आहे.
तर का बदलायचं नशीब?
बरोबर आहे, खरं आहे.
आता रुचा प्लीज एकवीस तारखेनंतरचं नशीब बदलायला आवडेल का असं विचारते मी तिघांना.
काय?
एकवीस तारखेपर्यंतच नका सांगू.
पण आपल्या नशिबाचं तिकीट आपल्या हातात असतं कायम.
हो.
Why do we need a separate हे, असं मला वाटतं. आणि अम, मी म्हणजे एक पुस्तक आहे, अ, त्याचं नाव आहे the midnight library.
हम्म.
तर त्याच्यात ती त्या लायब्ररीत जाते. मी माझं माझं पण अजून वाचून व्हायचं आहे ते पुस्तक, पण त्याचा कॉन्सेप्ट असा आहे की ती वेगवेगळी आयुष्य जगते आणि त्याच्या शेवटी तिला कळतं की you are exact you are you ha you are exactly where you need to be.
हम्म, हम्म. हम्म.
ते मला असं वाटतं त्यामुळे. आणि आपण आपलं नशीब आपल्या ॲक्शन्सने लिहितच असतो.
ओ.
No, I agree. पण इन my केस मला वाटतं जर I had that opportunity, मी मराठी सिनेमात लवकरच काम अ, चालू केलं असतं असं मला वाटतं. If I would have given been given that opportunity earlier, but better late than never.
oh. म्हणजे मिळालंय तुला थोडक्यात नशिबाचं तिकीट.
हो, नशिबाचं तिकीट मला मिळालं.
<laughs> मिळालंय.
मला ऍक्च्युली वाटतं की आपल्या आयुष्यात जी माणसं येतात ना तीच आपले तिकीट असतात नशीब बदलायची आणि ते आपलं नशीब बदलत असतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर अशी माणसं आपल्या आयुष्यात येत राहणं आणि त्यांना टिकवणं ते आपलं तिकीट आहे.
क्या बात है. अ, पण ट्रेलर लॉन्च पासून म्हणतोय की सतीश सरांबरोबर काम करायला प्रत्येकाला हवं असतं, सतीश सरांबरोबर काम, पण प्रेक्षकांना अजून माहिती नाही की सगळे ऍक्टर असं का म्हणतात, की काय आहे त्यांच्यामध्ये असं वेगळेपण. कारण सगळे लव्ह स्टोरी तर कमाल आहेत, त्यांनी आणलेले फिल्म्स आतापर्यंतचे कमाल आहेत, पण ऍक्टर म्हणून त्यांच्याबरोबर काम करण्याचा एक्सपिरियन्स तुमच्याकडनं ऐकायचा आहे.
ते मला वाटतं की तुम्ही त्यांच्याबरोबर काम केल्यावरच ऍक्च्युली तुम्हाला एक्झॅक्टली कळू शकेल आम्ही काय म्हणतोय ते.
हम्म. करेक्ट.
ते खूप जास्त पॅशनेट आहेत त्यांच्या कामाला घेऊन, त्याच्यामुळे ते त्यांच्या प्रत्येक या कामाशी जोडलेल्या प्रत्येक माणसाला ज्याप्रमाणे जपतात, त्यांना रिस्पेक्ट देतात, त्यांच्याकडून ते सगळं खूप शिकण्यासारखं आहे.
हम्म. हम्म.
त्यांच्या सेटवरचं जे वातावरण असतं ते बघण्यासारखं आहे, ते अनुभवण्यासारखं आहे. त्यांच्या टीममधल्या मेंबरशी जर तुम्ही बोलाल, डिरेक्शन टीममधल्या, तर ते त्यांना त्यांचा रागराग करतात या गोष्टीसाठी, कारण ते म्हणतात की सरांनी खूप चुकीच्या सवयी लावल्यात आम्हाला, आता आम्ही दुसरं कोणाबरोबरच काम नाही करू शकणार असं.
हम्म. हम्म. काम करायचं.
<laughs> तो ही तर हे काय आहे हे त्यांच्याबरोबर काम केल्यावरच कळतं की ज्या पद्धतीने ते जरी त्यांच्या डिरेक्शन टीममध्ये काम करणारी मुलं असली, ते तरुण असली, त्यांचा अनुभव फार नसला तरी सुद्धा त्यांना ज्या पद्धतीने मोकळीक असते त्यांचे सजेशन्स, त्यांचे थॉट्स मांडण्याची, ते ज्या पद्धतीने डिस्कस करू शकतात, त्यांचा अनुभव, सरांचा अनुभव, तर ही मोकळीक सर सरांनी दिली म्हणून ती आहे, ते वातावरण म्हणून आहे तिथे.
हम्म. हम्म.
आणि तितक्याच मोठेपणाने सर ते क्रेडिटही नाही घेत, ते ज्याचं त्याचं क्रेडिट ते नेहमी त्या त्या वेळेस त्या त्या व्यक्तीला, त्या त्या टीम मेंबरला देत आलेले आहेत. तर खूप गोष्टी आहेत मला वाटतं शिकण्यासारख्या त्यांच्याकडून, आणि मला अजून जास्त काम करायला आवडेल. इथं जस्ट सुरुवात होती की पहिल्या याच्यामध्ये तर आपण त्या ऑ मध्ये असतो आणि त्या त्या इम्प्रेशनमध्ये असतो आणि ते सगळं अनुभवत असतो.
हम्म, हम्म, हम्म.
ते झाल्यानंतर आपल्याला बऱ्याच गोष्टी अजून जास्त जाणवतात. पण मला आता अजून जास्त काम करायला आवडेल त्यांच्याबरोबर.
क्या बात है!
Same, same, same. मलाही त्यांच्याबरोबर अजून खूप जास्त काम करायला आवडेल, कारण अ, मला त्या पॉईंटपर्यंत पोचायचं आहे की अ, जसं त्यांचं अ, त्यांच्या नेहमीच्या सवयीच्या लोकांबरोबर जे ट्युनिंग आहे तसं माझ्याबरोबरही त्यांचं व्हावं आणि ते ते ट्युनिंग जमावं असं अ- अशी माझी इच्छा आहे.
हां.
आणि अ, त्यांचं त्यांचा ऑरा वेगळाच आहे.
हं, हं.
अ, ते सेटवर जसे असतात, त्यांचा जो आवाका आहे ओव्हरऑल सगळ्याच अंडरस्टँडिंग, म्युझिकचं अंडरस्टँडिंग, कुठलं गाणं पाहिजे, काय पाहिजे, अ, खूपच क्लॅरिटी आहे आणि अ, इतका अनुभव आहे की फक्त त्यांना ऑब्झर्व जरी केलं तरी खूप शिकण्यासारखं आहे.
खूप छान. रिधिमा, आधी बघितलं होतं सतीश सरांचं काम? जसं यांच्याबद्दल तुला माहिती नव्हतं आधी किंवा यांचं काम बघितलं नव्हतं.
नाही, पण सतीश सरांचं नाव मी खूप ऐकलं आणि ॲक्च्युली आमची स्टोरी खूप वेगळी आहे. सतीश सरांनी, the way he's cast me for it, actually मी सतीश सरांना भेटले अ, एका रेस्टॉरंटवर, मी माझ्या फ्रेंड्सबरोबर होते आणि somebody introduced me to Satish sir, saying, "This is Mister Satish Rajwade.
हं. अच्छा. हं.
He's the programming head of Star Pravah and of course he's a big deal." And of course I greeted him with a lot of respect. Hello बोलले, हाय बोलले आणि मग अ, माझे जे प्रोड्युसर फ्रेंड्स होते त्यांच्याबरोबर ते बोलले की तुम्हाला माहिती आहे, सतीश सर ही लोकांची नकल खूप काढते.
हं, हं.
तर I don't know what element I was in, मी नकल करायला काढायला बसले. मी सांगितलं, हा मी करते सर, हे बघा, हा हा हा, सगळी ॲक्ट्रेसेसची नकल काढली. सर असं just he was looking at me in like, I couldn't tell, गंमत, what you what what's the word, like in fascination of like, what is the girl doing? अचंबा म्हणतात.
हां, अचंबित झाले सर. हां.
अचंबित झाले अँड that's it. आणि months later I got a call from Rohan, who's the casting director of our film, who's like family to me.
हं.
रोहनचा call आला and he told me there's a big project that's happening in Marathi. Would you like to try for it? I said, I'm dying to, please tell me. आणि मी ऑफिसला गेले आणि मला सतीश सर भेटले आणि I said, "Oh sir, hello." He said, "I am the director of this film." I said, "What?" आणि जे अ, जो माझा कॅरेक्टर ह्या फिल्ममध्ये आहे, I am a very focused, very very ambitious.
हं, हं.
I mean, I'm not saying I'm not that in real life, मी आहे, पण I am a little bubbly and chirpy and little five times higher tone than माझं कॅरेक्टर.
हं.
तर when sir explained the character, I was just sitting like a school child. I was like, "हो sir, okay, got it, got it." आणि सर बोलत होते, मला माहिती तू कशी आहे, एकदम अशी शांत बसायची गरज नाही आहे.
<laughs> हे ॲक्टिंग नको करू. <laughs> हां.
Just because you heard the character, I still I am sure that you are Priya for me. आणि that's how I got the role.
हं.
So after that, of course, I've seen a lot of work of Satish sir. Mumbai Pune, Mumbai Pune Mumbai is one of my favourite <clears throat> films of his.
हां.
But that's my story. आणि जेव्हा सर मला डिरेक्ट करायचं तेव्हा he used to tell me, okay okay calm down, come to Priya level, not Ridhima, Priya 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 Priya. So it really was a different aspect.
<laughs> तू आता पटकन म्हणालीस की सगळ्यांची नक्कल करायची. दोन माणसं बाजूला बसली आहेत तुझ्या, ज्यांच्याबरोबर तू काम केलंयस.
<laughs> नाही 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 नाही, ऑफ कॅमेरा, ऑफ कॅमेरा करणार.
<laughs>
<laughs> नाही, एकदम असं नाही.
ए एक लाईन आवडेल ना ललित तुला बघायला तुझी इच्छा आहे.
काय, रुचा एकदम शांत आहे आणि ललित माझ्याबरोबर खूप शांत आहे.
<laughs>
असं खूप मस्तीखोर आहे, मी बघितलंय.
पण मला ललितचं एक एक लाईन कसा करेल ललित, कसा आहे?
नाही काय, I I don't know, in the trailer मी बघितलं एकदा तो चिडून आई शपथ कसं करतोस.
<laughs>
<laughs> So I like that.
Wow! आणि तुम्ही दोघी इतक्या नशीबवान आहात की पहिल्या फिल्मच्या ह्याला तुम्हाला छान छान गाणी नशिबात आली आहेत आणि त्यातलं ते ओल्या सांजवेळी. मला गाण्यांचा एक्सपिरियन्स ऐकायचा तिघांकडनं, पण आधी चल तुझ्यापासून.
Okay, I shall begin with Yena Punha.
हम्म.
So आम्हाला जेव्हा आम्ही हे सॉन्ग शूट केलं, we have shot Yena Punha in two parts.
हम्म, हम्म.
One you will see, which is the use of V F X, म्हणजे आम्ही एक येलो ड्रेसमध्ये आहे आणि ललित आणि मी एक रोमॅन्टिक डान्स करतोय आणि त्याच्या आधी we are on the bike and there are beautiful montages, बारिश में भीग गए हैं हम.
हा.
तर we didn't have the song that time. We had to imagine, we had to play it out. So Satish sir did a fab job of explaining what it's going to be like.
oh.
It's going to be pure hardcore romance. And uh, uh, when we were given Yena Punha will be shot in two parts, तर जे रिहर्सलचं टाइम होतं आमचं, we just got like a day.
हम्म.
Even though it looks एकदम सिम्पल, पण कोरिओग्राफी वाईज वेळ लागतं शिकायला.
बरोबर.
आणि hats off to Lalit and also hats off to me, we learn it within a day. <laughs> I don't know how.
<laughs>
खूप मजा आली and I think it's shining through, right, when the the viewers watch it.
Yes Lalit, कसं आहे दोन्ही गाण्यांचे एक्सपिरियन्स तुझे?
खूपच कमाल.
काय?
एकतर मी तू म्हणालीस ते अगदीच योग्य आहे की आमचं काम जे आहे ना ते लोकांपर्यंत, लोकांच्या मनात राहण्यासाठी, वर्षानुवर्ष राहण्यासाठी चांगली गाणी तुमच्या नशिबी यावे लागतात.
गाणं.
मला जे काही आपल्याला मला जुने आपले नट, नायक, नायिका ज्या लक्षात आहेत ते त्यांच्या गाण्यांमुळे लक्षात आहेत.
हम्म.
त्यांच्या गाण्यांमुळे मला वाटतं की त्यांची अजून जास्त क्रेज निर्माण होते. त्याच्यामुळे गाणी तुमच्या वाट्याला चांगली आली पाहिजे हे मला नेहमीच वाटतं.
हम्म, हम्म.
आणि सतीश सरांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांच्या सिनेमातली गाणी ही नेहमीच चांगली असतात, कारण त्यांची समज गाण्याबद्दलची, त्यांची समज की हे गाणं कसं आपल्या सिनेमासाठी कुठलं गाणं कसं असलं पाहिजे, ते खूपच कमाल आहे त्यांची ती समज.
चालेल. हम्म, हम्म.
आणि अर्थातच त्याच्यामुळे I was very sure आणि व्हेरी हॅपी की या सिनेमातली गाणी चांगलीच असतील. तर दोन्ही गाणी एकतर शूट करायला मजा आली आम्हाला.
Yes, yes. हम्म, हम्म. एक तर रोड ट्रिपच होते त्या.
एक तर रोड ट्रिप होती, एका ह्याच्यात पाऊस होता <laughs> त्याच्यामुळे व्ही एफ एक्स होतं.
<laughs>
असं दोन्ही गाण्यांची वेगवेगळ्या गमती होत्या, पण खूप मजा आली.
जुनं ओल्या सांजवेळ किती वेळा ऐकलंयस गाणं? शंभर वेळा? हजार वेळा?
आता हे जास्त ऐकलं पण. <laughs> Two point O.
<laughs> अच्छा, Two point O.
जसं रिधिमा म्हणाली तसं आमच्याकडे गाणी नव्हती. आम्ही हां, जे आम्ही शूट केलं तेव्हा आमच्या आम्हाला काहीच माहितीच नव्हतं काही.
हो, ते एक कमाल आहे ना की गाणी नसताना. हम्म.
पण जेव्हा आम्ही अ, ते बघितलं ऑन स्क्रीन तेव्हा ते इतकं परफेक्ट फिट बसलं त्याच्यावर, त्याची जी वाईब होती गाण्याची विथ the shots.
हम्म. हम्म.
त्याचं जे ओल्या सांजवेळीचं अ, घ्यायचं झालं तर त्याची एक फ्रेश वाईब आहे, रोड ट्रिपची एक स्पॉन्टेनिटी असते स्वतःची, तर ते सगळं त्या गाण्यांमध्ये परफेक्ट फिट झालं आहे.
हम्म. पर हम्म.
येना पुन्हा is a dreamy असं गाणं आहे, तर ते पण खूप छान अ, अविनाश विश्वजीत त्यांनी खूप मस्त काम केलं आहे. आणि अ, तर आम्ही खूप प्लेझेंटली सरप्राईज झालो. आणि दोन्ही आत्ताची आत्तापर्यंतची जी गाणी आलेली आहेत त्याच्यात एक जो पुलिंग फोर्स आहे ना तो दोन्ही गाण्यांमध्ये एकदम तगडा आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे I am in love with both songs.
<chuckles> Yes, मला वाटतं की फिल्म यायची एकवीस तारखेला, पण त्याच्या आधी गाण्यांच्या प्रेमात आहोत आम्ही, त्यामुळे आमच्या प्रेमाची गोष्ट सुरू झाली आहे तुमच्या गाण्यांबरोबर. अ, ती एकवीस तारखेपर्यंत येऊन थांबणार आहे, कारण त्याच्यानंतर आम्ही एक वेगळी गोष्ट अनुभवणार आहोत आणि ती मला खात्री आहे की ती जास्त गोड असणार आहे आणि जास्त वेगळी असणार आहे, जास्त आवडणारी आहे मला. त्यासाठी ऑल the best आणि finger cross.
Thank you, thank you so much.
<chuckles> Thank you, thank you so much.